पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गर्भवती महिला तनिषा सुशांत भिसे यांना वेळेत उपचार न मिळाल्यानं त्यांचा मृत्यू झाला असून समाजात या घटनेमुळे लोकांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये घडलेल्या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर भाजप पुणे शहर महिला आघाडीच्या वतीनं डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या रुग्णालयात दाखल होत तोडफोड केली आहे. या प्रसंगी हर्षदा फरांदे, स्नेहल दगडे पाटील, पूनम चौधरी, आरती कोंढरे, उज्ज्वला गौड आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला निवेदन देत या प्रकरणात लवकरात लवकर योग्य कारवाई करण्याचं आवाहन केलं असून असे न झाल्यास पुढील कारवाईचा इशारा महिला आघाडीतर्फे देण्यात आला आहे. हे निवेदन पत्र रुग्णालय प्रशासनातील अधिकारी रवी पालेकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलंय. डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी केवळ पैसे पूर्ण भरले नाहीत म्हणून उपचार केले नाहीत व यामुळे सदर रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अर्धी रक्कम जमा करण्याची तयारी दाखवून आणि मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयातून निरोप घेऊन येऊन देखील रुग्णावर कोणतेही उपचार करण्यात आले नसून ही बाब निंदनीय आहे. यामुळे भाजप महिला मोर्चा पुणे शहरातर्फे आमची मागणी आहे की डॉक्टर घैसास व प्रशासन कर्मचारी यांना त्वरित निलंबित करून या प्रकरणी सखोल चौकशी करावी, तसेच संबंधितांवर कठोर कारवाई करावी. याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास भाजप महिला मोर्चातर्फे या विरोधात आंदोलन करण्यात येईल व रुग्णालयाचा परवाना रद्द करण्याबाबत मुख्यमंत्री व वैद्यकीय विभागाकडे मागणी करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
अरे या घैसास डॉक्टरांना करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे घैसास डॉक्टरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या हत्यारा घैसासचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या डाकू घैसासचं करायचं काय?
भाजप महिला आघाडीकडून डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी भाजपच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी काय सांगणार, तोडफोड केलेली आहे तुम्ही रुग्णालयाची.
चोर चोर घैसास चोर. आम्ही आता त्यांना त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड करणं हे आपलं कारण आहे.
तरी त्याला कुठेतरी मदत करावी, की कुणाचं नुकसान होणं किती वाईट गोष्ट आहे. त्यासाठी ही तोडफोड आम्ही करत आहोत. त्यांना जबाबदार का वागला? पण ते स्वतः इथं नाहीयेत म्हणून शेवटी आम्हाला आज पर्याय नसेल, आम्ही इथं आलेलो आहोत. आज त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड करण्यासाठीच आम्ही इथं आलो की ते आम्हाला भेटायलाच तयार नाहीये.
अरे आलिशान हॉस्पिटल उभारलं, आलिशान तीन मजली हॉस्पिटल, तीन मजली हॉस्पिटल कशाच्या जीवावर उभारलं तुम्ही? दीनानाथच्या जीवावर उभारलं हे हॉस्पिटल. हे तुमच्या हॉस्पिटल मधल्या स्वतःच्या सगळ्या अत्याधुनिक सुविधा आपल्याकडे पाहिजे आणि गोरगरिबांसाठी तुला दहा लाख रुपये पाहिजे. अरे
निर्लज्ज, निर्लज्ज, निर्लज्जपणाचा कळस डॉक्टरने केला.
अरे राज्य
डॉक्टरच्या नावाला कलंक आहे हा माणूस.
राज्य सरकारकडनं तू देणग्या घेतो आणि देताना मात्र तू चोर.
डॉक्टरच्या नावाला कलंक आहे हा माणूस.
हत्यारा कैसा, हत्यारा कैसा.
हा नुसता देव.